एका ठेकेदाराने एक ही गाडी आमदार त्या गाडी असताना हे योग्य आहे कुठल्याच गाड्यांना अशा प्रकारचं स्टिकर लावलं वास्तविक पाहता आपण लोकशाहीमध्ये राहतो आणि आमदार असतील कोण आहेत ते लोकांचे प्रतिनिधी आहेत देशाची ग्रामसभा होऊ शकत आहे राज्याची ग्रामसभा होऊ एक पाठवलेला प्रतिनिधी आहे त्या प्रतिनिधी प्रतिनिधीसारखं करावं विनाकारण अशा प्रकारची स्टिकर चिटकून किंवा लावा जमा काही पोलिसांचं घेऊन असं फिरणं हे मूळता तत्वता हे चुकीचं आहे मी देखील पाच वर्ष आमदार होतो माझ्या पंचायत गाडीवर आमदारचं स्टिकर नव्हतं माझे आमदारचंही स्टिकर नाही काही बिल्ला वगैरे म्हणतात तो पण मी कधी लावला नाही मला सिक्युरिटी नव्हती तर या विचाराने ठरणारा मी एक कार्यकर्ता आहे त्यामुळे अशा जो एकंदरीत खेळ त्याला तमाशाही म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही तो बघत असताना आपण मध्ये आहोत तर आपल्याला हुकुमशी आपल्या देशात आणायची आहे हा एक प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो राहता राहिला विषय असता तर मागच्या काळामध्ये पन्नास टोके एकदम ओके असा जो एक नारा महाराष्ट्रामध्ये बुलंद झाला होता तसा आता महाराष्ट्रात दुसरा एक नारा हा येऊ आहे कारण दिवाळीचे फटाके हे फुटत असताना महाराष्ट्रातल्या सत्ताधारी आमदारांना एकवीस डिफेंडर या एका ठेकेदारांनी गिफ्ट केलेल्या आहेत आता त्या एकवीस आमदार कोण आणि गिफ्ट देणारा जो ठेकेदार आहे तो कोण हा एक प्रश्न महाराष्ट्राला पडलेला आहे आणि याचं उत्तर हे लवकरच महाराष्ट्राला मिळाल्याशिवाय राहणार नाही त्याच्यामध्ये नामदा संजय नाही कोण आहे एकवीस गाड्या आहेत एक गाडी बुलढाण्याची आहे ती आता का एकवीस वाजवी आहे का बावीसावी आहे हे आपण सर्वांनी मिळूच देवेंद्र फडणवीस यांनी युतीचा निर्णय खालच्या स्तरावर दिला जिल्हा स्तरावर तुमचा देखील निर्णय खालच्या स्तरावर देणार आहे असं आपण म्हणताय आता एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस आणि राष्ट्रवादी यांच्यात युती होणार नसल्याची चर्चा ऐकायला मिळते अशातच आपली युती होणे चांगल्या प्रतीक मानले आहेत परंतु आपण खालच्या स्तरावर का दिली वर्ष स्तरावर का करू शकत नाही युती सत्तेचं विगेंद्रीकरण असतो पाहिजे ही स्थानिक स्वराज्य स्वास्थमागची भूमिका आहे गांधी जनतेचं स्वप्न आहे आणि आमचं संघटन हे महाराष्ट्रात पाण्याकोपरात आहे त्यांना ते आम्ही दिलेला अधिकार आहे आणि आमचा चिट्टा जर देवेंद्र फडणवीस जर गिरवत असतील आणि काँग्रेसचं जर ते अनुकरण करत असतील तर यावेळी सर्व काही लपलेलं आहे राज्यामध्ये इतकी अतिवृष्टी झाली शेतकऱ्यांच्या शेतकरी उपाशी आणि सत्ताधारी आमदार तुपाशी अशी असणारी एकंदरीत परिस्थिती आहे आणि ही परिस्थिती या डिफेंडरच्या माध्यमातून जुने जे आमदार होते त्यांना जे एकवीस डिफेंडर दिलेले आहेत त्याचे पहिल्यांदा निवडून आलेले आहेत त्यांना पाच पाच कोटी रुपये दिलेले आहेत दोनशे सत्तर कोटींची खैरात किती वाढण्यात आलेली एकवीस डिफेंडरचा भ्रष्टाचार तो झालेला तो वेगळाच आहे मात्र शेतकऱ्यांच्या कपाळाला या दिवाळीच्या निमित्तानं वाटाने कॅप्सिड लावलेला आहे हे मात्र खरं आहे आणि या सरकारची शेतकऱ्यांच्या पाठीशीपुराची कुठलीही भूमिका नाही पॅकेज जे आहे ते मोदी येणार होते म्हणून कुठेतरी जनतेचा आक्रोश निर्माण होऊ नये म्हणून केलेली ती बळवण होती असं कुठलंही पॅकेज जे आहे ते जाहीर केलेलं पॅकेज हे अस्तित्वातच नाही त्यामुळे तो मिळण्याचा प्रयत्नच नाही तर दुसरीकडे शक्ती महापीठ नावाचा अठ्ठ्याऐंशी हजार कोटीचा हा रस्ता केला जातोय त्यामुळे सरकार कोणाच्या घरी पाणी भरत आहे आणि सरकार कोणासाठी आहे हे आकडेवारी ही अत्यंत बोलकी आहे शेतकऱ्यांची फट्टा या सरकारने लावलेली आहे आणि ही दिवाळी शेतकऱ्यांकरता भोजनांकरता काही दिवाळी ही सरकारच्या नापर्यंतपणामुळे झालेली आहे त्यामुळे ही दिवाळी आसमानी आणि सुलतानी अशा संकटामुळे देवेंद्र फडणवीस या सुलतानामुळे ही दिवाळी काळी झालेली आहे हे दुःखद अर्थ या ठिकाणी सांगतो सत्ताने मोठा दावा केला की एकतीस आमदारांनी काय बातला गेला काय कोणी काय आरोप करत असेल आमदारांवर त्यांनी पहिलं सिद्ध केलं पाहिजे मुलाचा आरोप करून आमदारांना किंवा कोणाची प्रतिमा करणे किंवा विनाकारण स्वतः प्रसिद्धी झोता घेण्याकरता असल्यानंतर स्टेटमेंट हा काँग्रेसचा प्रदर्श करत असतो माझ्यावर त्यांनी आरोप करताना असं सांगितले की आमदार गाड्यावर आमदाराचा सेंपल आहे सेंबोल आम्हाला विना सरकारून मिळतो तू आमदार असा पाच तुझ्या गाडी वाहून फिरायला आधी तुला काँग्रेसचा आमदार आहे आमचे बुलढाणा सगळ्यात तोही सेंबोलवर फिरतो दिल्ली पासून दिल्लीपर्यंत जेवढे आमदार काँग्रेसच्या सगळ्यांच्या गाडीला खासदार गाडी सेंबल आहे मग ते कारण अध्यक्ष असताना ना म्हणून कामगार खासदारांना पक्षाच्या जी निर्बंध गाडी आहे त्याच्यावर तर जे कंत्राटदार आहे त्यांनी खुलासा केलाच आहे पण सोन अप्पा म्हणताय की वी आहे की वी आहे ते सुद्धा लागेल मला सोडून आणि तो आमदार असताना तू बुलढाणा शहरातल्या चांगल्या चांगल्या घरच्या बाहेर महिला तुझ्या एड झालेल्या यादीमध्ये होत्या आणि त्याचा तो अनुदान लाटत त्याचा शोध घे की आपण काय शेत खात होतो भाऊ मोठा घोटाळा दिवाळीनंतर सरकारचा निर्धार आहे असं सरकारकडे शेतकऱ्याला देण्याकरता पैशाची तडजोड करावी लागत आहे लाडक्या बिडीचे पैसे देण्याकरता सरकारला कसं करावं लागत नाही एवढंच नाही तर जे काय स्पील आहे दायितोळी आणि कामाचं ते देण्याकरता सरकारला कसरत करावं लागत आहे याला कुठे घोटाळा एक काम तर या वर्षभरामध्ये त्याचा टेंडर निघलं नाही कुठलं काम झालं नाही हा कोण भुका शोधणार आहे आमदारांना डिपेंड नवीन आमदारांना पाच पाच कोटी दोनशे लाखांचा दोनशे कोटीचा घोटाळा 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 कायदे आमच्या पक्षाच्या बैठकीत ठरल्या की एकनाथ साहेबांच्या काळात मागच्या काळात सगळ्याच आमदारांना प्रचंड पैसे दिले गेले त्याच्यामुळे त्यांचे मागचेच पैसे अजून कर्ज व्हायचे बाकी आहेत जे बिचारे आता नवीन आमदार निवडू आले सतेज आमदार त्या आमदारांना पाच पाच कोटी विकास कामं करता दिले की घोटाळे कराय करता घोटाळा कराय करता नाही ਦੇਰੋਂ ਬੰਦ ਕਰਾ ਦਾਂਗੇ ਪਿਛਲੇ